नमस्कार मंडळी, मी आहे तुमच्या सर्वांची लाडकी बकुळा आणि आज आपल्या सर्वांचं स्वागत आहे बकुळा किचनमध्ये. तर आजचं जे किचन मास्टर जो आहे तो आहे आमचे मास्टर आणि आज ते बनवणार आहेत आमच्यासाठी सगळ्यांसाठी चिकन बिर्याणी. या आणि चिकन बिर्याणीमध्ये आणि मेन म्हणजे आम्हाला चिकन काही येत नाही बनवायला. आम्ही फर्स्ट टाइम बनवते आणि मी कधी बनवलेलं पण नाही आणि मी कधी चिकन खात नाही. मी फक्त राईस राईस खाते त्यातला आणि रस्सा रस्सा खाते. तर पाहूयात आपण कसं बनवतो काय नाही. मला येत नाही बनवायला. तर आपण मास्तर आपल्याला सगळं शिकवणार आहे, मला पण शिकवणार आहे, त्यांना पण येते थोडं थोडं. तर त्यांनी स्वतः आता फोन करून विचारले की त्यांच्या आईला फोन करून की ते चिकन जे आहे ते कसं शिजवतात म्हणून, ते त्यांना माहीत नव्हतं. बाकीचे त्यांना सगळे बिर्याणी वगैरे ते बनवायला म्हणे, मला माहीत नाही त्यांना खरंच येते का नाही ते बनवायला. तर आपण पाहूयात. आणि मी सोलते आता सध्याला लसूण. लसूण सोलून झाल्याच्या नंतर लसूण अद्रकची पेस्ट करायची आहे आणि हे चिकनमध्ये टाकायची आहे.
नमस्कार सर्वांना, तर कसे आहात तुम्ही सगळेजण? तर आज आम्ही बनवित आहोत खास हा ब्लॉग आहे चिकन बिर्याणीचा आणि आज मी खास बिर्याणी बनवणार आहे. त्याची टेस्ट कशी वाटते ती बकुळाला पुन्हा विचारा तुम्ही नक्की. आणि मी जाऊन आणलेलं आहे मटन, चिकन, सॉरी चिकन. बाकी सगळं वस्तू आम्ही रेडी करतोय, एक एक वस्तू रेडी करतोय. नंतर आम्ही गॅस पेटवणार आणि डायरेक्ट बिर्याणी रेडी होणार. वाव, मी फर्स्ट टाइम बिर्याणी बनवतोय, पण कशी बनणार आणि कशी दिसते हे तुम्ही नक्की आम्हाला व्हिडिओमध्ये सांगा कमेंटमध्ये. तर पाहत राहा कंटिन्यू हा ब्लॉग.
अरे बघ ना दुसरी शिट्टी आई,
किती किती होते त्यात?
मला माहित नाही. तू तू बनवणार
3
उतरा जरा मास्तर, साईडला करा ती.
आहेस.
बरोबर, 3 करा, 3 वर जरा बसते.
नीट करा, बरोबर करा.
थांब थांब आता थांब,
ए बाबा
दाबतील त्याला इर भरकन ओढून दमाने उचल की जरा. अगं माकड मी सांगाल तेवढं कर फक्त, बाकीच बोलू नका तुम्ही.
एक एक खरं सांगू का, आई लय परवडते मला, पण तू बाबा कधी परवडत नाही.
जाऊ दे, रडू.
हे कांदा असलं कुठून आलंच आहे बाबा, लय रडवायला हे. तर तुम्ही पाहू शकताय की आचारी खाली बसले होते, आता त्यांनी त्यांची त्यांची खुर्ची पकडलेली आहे आणि खुर्चीवर बसून ते आता सध्याला त्यांचा स्वयंपाक करत आहेत. म्हणजे
नुसत्या हाण्या माऱ्या करू करू बिर्याणी चालू आहे बघा.
<laughs> नुसते भांडण चालत आमच्या दोघांचे.
नुसते अम्मा बहन पे गाणी आहे इथं.
आणि पण हे वेगळाच प्रकार तुमचा बनवायचा.
मी आहे का लोड घेऊन? बिर्याणी माझी आहे ना, मी बघून घेईल ना काय करायचं ते.
हो तुमचे. तर ह्यांचा कांदा परतून झाल्याच्या नंतर पाहूयात हे काय करतात की माझं डोक्याचं फार दही झालेलं आहे आणि सोबतच आमचा दह्याचा पुडा पण आलेला आहे. आता काय करायचे पुढं?
अगं होऊ दे, भाज होती की याला दम.
भाजलं की बकबका वास मारायला ती.
हा शांत बस, लाल झाला पाहिजे कांदा सगळा.
बघ खाली किती करपवले मास्तरने.
तोंड बंद करणार का? फार घालील बघ तुझ्या तोंडावर. सोने टाक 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 टाक.
एक पळी, दोन पळी, तीन पळी, चार पळी, पाच पळी, या सहा पळी, सात पळी. टोमॅटो प्युरी गेलेली आहे. ही 3 टमाट्याची होती आणि ही 2 टोमॅटोची प्युरी, असे मिळून आपण टोटल 5 टोमॅटोची प्युरी टाकलेली आहे.
घे आणखी
ये
ती दे, मिरची दे. थांब,
महिला रे वेगळंच आहे बाबा ह्यांचं बनवणं.
मिरची टाक, मिरची चुकली, मिरची चुकली, टाक टाक,
आणि सोबतच मिरच्या पण गेलेल्या आहेत. अरे मिरची चुकली.
मिरची चुकली.
जाऊ दे, काय होत नसते, आपणच खाणार आहोत, दुसऱ्याला नाही खाऊ घालणे.
ठीक आहे, राहू दे. हा <laughs> बिर्याणी बरोबर. ऐक ऐक माझं ऐक, एक सोपं सांगतो तुला.
आले मोठी बिर्याणी बनवणार आहे.
ऐक ऐक ऐक, कांदा थोडा चिर, सांगतो मी तुला, चिर पटकन. दोन कांदे चिर, चिर तू सांगतो. ह्यातलं काढून घे आणि बाजूला घे.
पण ते सगळं करावं, पण आता हे सगळं केलं तुम्ही, पण ती टमाटोची प्युरी टाकायची कधी?
आता टाकायची वरून.
बायला रे, हे नवीनच काहीतरी आहे.
आता टाक ती टाक, टमाटर टाक थोडी.
काय टाकू? थांबा ना, त्याला शुद्ध द्या ना गतगत.
अगं तू टाक, याचे शिस्तेपणा भरून दम द्यायचा आहे ती बिर्याणी, दम बिर्याणी आहे. तू थोडी टाक.
व्हिडिओ व्हिडिओ चालू आहे बरं का. हा आमा बहन पे आ जाऊंगी मैं तुमरे.
टाक बरं, थांब.
आप जन्मात मी कधी बनवले नाही असले बिर्याणी.
म्हणून तोंड बंद कर म्हणतोय आणि बाजूला थांबत जा म्हणतोय. बनवील नाही ना मध्ये मध्ये सगळं वाता विचार केली मला सत्यानाश करायचं.
आ बाबा हे कसाला गेले आजारवर माझ्या गावाकडे उगाचच मला सगळं ताण आहे.
लगेच थांब थांब, लगेच टाकू नको, थांब, इथे ठेवू गॅसवर उचलून.
मास्तर आमच्या
अरे स्वयंपाक तुम्ही करताव का आम्ही करताव?
तोंड बंद कर.
सर
सर्व बाजूला. तर फायनली बिर्याणी रेडी झालेली आहे आणि आता मी खाण्यासाठी रेडी आहो. तर कशी झाली आहे तर हे बकुळा सांगणार आहे. तर बघूया कशी झाली टेस्ट हिची. ती टोपण ओपन करा. मनाही म्हणता म्हणता देखील सुद्धा बिर्याणी खूप सुंदर झाली. वरून घे ना असं. तर हे तुम्ही बघू शकता बिर्याणी टेस्टेड झालेली आहे.
बिर्याणी मोप टेस्टेड झालेली ना, तुम्ही खाली बी तेवढीच टेस्टेड करायला लाव त्याला, जमिनीला टेस्ट द्यायला जास्त.
थांब की 2 मिनिटं.
घ्या इकडे ते ताटवर घ्या.
टाटा टाक.
ज्या प्रकारची बिर्याणी झालेली आहे त्या प्रकारचं आम्हाला जेवणही मिळत आहे. अन्यथा इतकं सुंदर जेवण मी कधी जेवलो नाही आहे. तर हे बघू शकता तुम्ही, टेस्टेड झालेली आहे, खूप छान झालेली आहे. वाव, आत्ता आलेली आहे खरी मजा.
नाम्याला फक्त राईसच भेटलेला आहे.
चिकन लेग पीस भेटलेला एक.
तर हे माझे सगळे पीस आतमध्ये,
मीठ न टाकता देखील एवढी भारी झाली बिर्याणी, विशेष नाही.
हे माझे सगळे पीस आतमध्ये गेले.